TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. नागरिकांचे गहाळ झालेले तसेच चोरी गेलेले मोबाईल संचाचा शोध घेणे तसे अवघड आहे. शिवाजीनगर पोलिसांनी नागरिकांचे 53 मोबाईल संच परत मिळवून दिले आहेत. गहाळ झालेले मोबाईल संच परगावात आणि परराज्यात वापरत असल्याचे तांत्रिक तपासात उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी वापरकर्त्यांशी संपर्क साधून मोबाईल संच परत करण्याची सूचना केली. गहाळ झालेले मोबाईल संच परत मिळाल्याने तक्रारदारांनी आनंद व्यक्त केला. मोबाईल संच चोरीला गेल्यानंतर किंवा गहाळ झाल्यानंतर परत मिळण्याची शाश्वती नसते. मोबाईलमधील महत्त्वाची माहिती, डेटा आणि अन्य माहितीचा गैरवापर होऊ नये यासाठी नागरिक तक्रार देतात. त्यानुसार मोबाईल चोरीला गेल्याच्या अनेक तक्रारी शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील सायबर कक्षाकडे आल्या होत्या. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास डाबेराव, पोलीस कर्मचारी आदेश चलवादी, रुपेश वाघमारे, रुचिका जमदाडे यांनी हरवलेल्या मोबाईलची माहिती संकलित करून तांत्रिक तपास सुरू केला. हरवलेले मोबाईल महाराष्ट्रातील विविध ठिकाणांसह परराज्यामध्ये वापरात असल्याचे निदर्शनास आले. त्यानुसार मोबाईलचा IMEI number तसेच तांत्रिक विश्लेषणावरून पोलिसांनी 11.5 लाख रुपये किमतीचे 53 मोबाईल शोधले. अतिरिक्त पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल यांच्या हस्ते तक्रारदारांना मोबाईल संच परत करण्यात आले. महागडे मोबाईल मिळाल्याने तक्रारदारांनी आनंद व्यक्त करून पोलिसांचे आभार मानले. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत, गुन्हे निरीक्षक चंद्रकांत सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही कामगिरी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.